नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
पहिल्या दिवशी आनंद झाला, पहिल्या दिवशी आनंद झाला, सारलियाचा गजर केला. चंदन
जुबाळा जुरे.
आधी मेंढ्या पता कृष्ण नाचते, निर्वाण करुणी अंबाई वरती बसिला रुक्मिणपती दुबारा. तिसऱ्या दिवशी त्रिभुवन मूर्ती, तिसऱ्या दिवशी त्रिभुवन मूर्ती, दत्ताची छाया बालकावरती, करुणी पूजा ओवाळती जुबाळा जुरे.
पूजा आरती जुबाळा जुरे.
चौथ्या दिवशी चंद्राची छाया, चौथ्या दिवशी चंद्राची छाया, नवती फुलाली बाळाची काया, प्रीतीचे रचन काम होतया, चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबा जुरे.
बाळावर छाया जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाचवा रंग, पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावणी मृदुंग आणि सारंग, संत मंडळी गाते अभंग, जुबाळा जुरे जू.
संत मंडळ गाते अभंग जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी सहावा उल्हास, सहाव्या दिवशी सहावा उल्हास, रंगली रवा लावी मालात, चमक दिली तिसऱ्या मजल्यात, संत नाचते गलोगली.
गलो गलीस जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी सातव्या साने जुबाळा जुरे जू.
रामाच्या चरणी जुबाळा जुरे जू.
आठव्या दिवशी आठवा रंग, आठव्या दिवशी आठवा रंग, गोपी गवळणी झाल्या त्या दंग, वाजवली मुरली उडवी त्या रंग.
जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी घंटा वाजला, नवव्या दिवशी घंटा वाजला, नवविध भक्त त्याच्या भेटीला, करुणी सायास फुलाची शेवगा, योगे अठ्ठावीस विटावरी उभा, जुबाळा जुरे जो.
योगे अठ्ठावीस विटेवर उभा जुबाळा जुरे जू.
दहाव्या दिवशी दहावा ताट, दहाव्या दिवशी दहावा ताट, चंद्रभागे तेरी बांधावा घाट, रंजिता प्रभा टाकाव्या दाट, महाद्वारातून काढावी वाट, जुबाळा जुरे जू. आकार केला अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे चित्राला, रुक्मिण बैसली डाव्या बाजूला, जुबाळा झुरे जू.
रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी केली तयारी, बाराव्या दिवशी केली तयारी, चंद्रभागे तीरी बसवली नदी, नाव ठेवावे पाण्याचा झाला, चांगला पुढे जन्माला येवा, माई बापाला पंढरी जावा, जुबाळा जुरे.
जुरे.
अ, तुमचं नाव काय आणि गाव कोणतं?
माझं नाव बाजीराव विष्णू करवर, राहणार राघूचवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
तुम्ही आज जे म्हशीच्या रेडकाचं जे नामांकन केलेलं आहे ते तुम्हाला कसं काय सुचलं?
हां, कारण मी पहिल्यापासून रेड्यावर प्रेम करतो आणि मला कळतं असं माझ्या गा- दारात गुरं आहेत आणि ती मा ह्या ह्या जे रेडकाच्या बापाने सावळ्यानं माझं नाव अख्ख्या जिल्ह्यात गाजवलं, चार पाच जिल्ह्यात. त्याच्या पोटी ही वासरू जन्मलं घरच्या म्हशीला. ते वासरू त्याच्यापेक्षा हुशार निघलं, त्याच्या मी नाव ठेवलं.
काय काय केलं तर नाव ठेवण्यासाठी?
पाळणा, महिला जेवणाचा कार्यक्रम, आपलं लेकरा ठेवतो तसं नाव ठेवलं. लेकरापेक्षा प्रेम जास्त मी रेड्यावर करतो.
बरं, आणखीन काय केलं नवीन?
नवीन काय नाही, हा आपलं हार घातले पाळण्याला, नाव पिकर लावला, नाव ठेवलं.
नाव काय ठेवलं रेडकाचं मग?
मलिंगा.
मलिंगा.
हं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. काय?
सुमनबाई विष्णू करवर.
बरं, तुमच्या घरी आज काय कार्यक्रम होता नेमकं?
हाल्याचा कार्यक्रम होता.
काय होतं?
मोठा हाल्या पाळला होता, ती दहीस गावात निवडून आलता.
हां.
मग त्याच्या पोटी म, त्याच्या ह्यानं म्हैस गाभा गेली, ती झाला हाल्या आता.
हां.
मग ती हाल्या झाला म्हणून त्याचा कार्यक्रम नावाचा ठेवला.
नामस्करण ठेवलं होय?
हां.
बरं, काय नाव ठेवलं?
काय ते मला म्हणायला येत नाही. मलिंगा.
बरं, काय काय म्हणजे म नाव कसं ठेवलं, कशा पद्धतीने ठेवलं तुम्ही नाव?
पाळण्यात उभा करून लाऊडस्पीकर लावून.
हां, आणखी?
पा फुलाचा हार केलं, माणसाला जेवाय केलं.
बरं बरं बरं, तुम्हाला काय वाटतं मग ही?
आनंद वाटला चांगला.
हं, हं. कोण तुमचे ते मुलगा आहेत का?
हां, लोक आहे मोठा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
बाजीराव. हं. बाजीरावची आई मी.
बरं, ठीक आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.